बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर शहरात एक चोरीची धक्कादायक घटना समोर आली आहे. शहरातील दाट वस्तीतून दरोडेखोरांनी भारतीय स्टेट बँकेच्या एटीएम मशीनवर डल्ला मारला आहे. चोरट्यांनी थेट एटीएम मशीनच चोरून नेल्याने शहरात एकच खळबळ उडाली. पळवून नेलेल्या एटीएम मशीनमध्ये 17 ते 17.5 लाख रुपयाची रक्कम असल्याची प्राथमिक माहिती समोर आली. सध्या खामगाव पोलीस सीसीटीव्ही फुटेज तपासून आरोपींचा शोध घेत आहे. दरम्यान रात्री 3 वाजताच्या सुमारास दरोडेखोर एका चारचाकी वाहनाने आले. एटीएम मशीनला त्या चारचाकी वाहनाला बांधून बाहेर ओढले व मशीन वाहनात भरून पळ काढला. पळून नेलेल्या एटीएम मशीनमध्ये 17 ते 17.5 लाख रुपयाची रक्कम असल्याची माहिती मिळाली. या घटनेत विना नंबर चारचाकी वाहनाचा वापर करण्यात आला असून अज्ञात चोरट्यांचा शोध घेण्याचे आवाहन खामगाव पोलिसांसमोर उभे ठाकले आहे. खामगाव पोलीस ठाण्यापासून काही अंतरावर ही घटना घडल्याने पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. तसेच यामुळे पोलिसांच्या रात्रीच्या गस्तीचा मुद्दा ऐरणीवर आलेला आहे.